चौदा जूनला गुरु हे राहूच्या नक्षत्रामध्ये म्हणजे आद्रा नक्षत्रामध्ये गेलेले आहेत आणि तेरा ऑगस्टपर्यंत असणार आहे. फिफ्टी नाईन डेजचा हा काळ असणार आहे. या फिफ्टी नाईन डेजमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी घडणार आहेत ज्या आपल्या लाईफमध्ये सुद्धा आपल्याला माहीत असायला हव्यात की काय गोष्टी होणार आहेत, काय उपाय करायला हवे. समाजामध्ये, देशामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा आपल्याला पाहायला मिळतील. आता काय गोष्टी आहेत त्या समजून घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे राहू काय आहे, गुरु काय आहे आणि इथे आल्यानंतर गुरु जेव्हा राहूच्या नक्षत्रामध्ये जातात तेव्हा काय परिणाम होतात या सगळ्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. समजून घ्या, जेणेकरून आयुष्यामध्ये डिसिजन घ्यायला खूप छान उपयुक्त पडतो आणि काही गोष्टी सांगितल्या, प्रेडिक्शन केल्या जातात, त्यामुळे स्वतःची काळजी, आपल्या फॅमिलीची काळजी घेणं फार गरजेचं असतं. आता नेमकं मी तुम्हाला सांगेल की गुरु जेव्हा राहूच्या नक्षत्रामध्ये जातात तेव्हा काय होतं, राहूची तीन नक्षत्र, राहूची तीन नक्षत्र आद्रा नक्षत्र, शतभिषा नक्षत्र आणि स्वाती नक्षत्र. आता गुरु हे आद्रा आद्रा नक्षत्रामध्ये जात आहेत आणि ते राहूचं नक्षत्र आहे आणि राहू ची ऑलरेडी गुरु हे मिथुन राशीमध्ये बसलेले आहेत. राहूची मिथुन राशी उच्च राशी म्हणजे राशी राहूची, नक्षत्र राहूचं आणि गुरु त्या घरामध्ये गेलेले आहेत. आता गुरु आणि राहू हे विरुद्ध स्वभावाची लोक आहेत. गुरु हे सात्विक आहेत, धार्मिक आहेत, हुशार आहेत, ज्ञानी आहेत आणि सगळा आणि राहू हा थोडासा पापी आहे आणि वेगळ्या विचाराने चालणार आहे. त्यामुळे गुरु आणि राहू जेव्हा एकत्र असं कॉम्बिनेशन बघतो तेव्हा हे इतकं चांगलं मानलं जात नाही. मग नेमकं काय होतं आता समजून घ्या की गुरु जेव्हा राहूच्या घरी जाणार आहे त्यामुळे गुरु थोडा स्वभाव चेंज करणार आहे. मग नेमकं काय करणार आहे तर गुरुला समजून घ्या, म्हणजे तुम्हाला लाईफमधले डिसिजन घ्यायला, समजून घ्यायला हे फार बरं पडेल. जेव्हा गुरु हा राहूच्या नक्षत्रामध्ये जातो म्हणजे आद्रा नक्षत्र, तर आद्रा नक्षत्र नेमकं काय, तर आद्रा नक्षत्राचं पूर्ण डिस्क्रिप्शन मी देत नाही, पण थोडक्यात असं समजा की त्याचं सिम्बॉल जे आहे ते डायमंड आहे. तर डायमंड जे असतो, डायमंड काय असतो, डायमंडला खूप तोडफोड केली जाते, त्यालावर फार काम केलं जातं आणि मग तो चमकतो. आणि राहू काय आहे, तर राहू जेव्हा बघितलं की अमृत मंथनाच्या वेळेला अमृत भेट समोर होतं, मग त्यावेळेला अमृत आपल्या हातामध्ये कसं मिळेल, किती चालाकीने, किती फटाफट ते आपल्यापर्यंत मिळवेल आणि शोध घेतो त्याचा आणि मग त्याच्यानंतर तो घेतो, पण तो मिळवतो. सो एक लक्षात घ्या, गुरु जेव्हा राहूच्या नक्षत्रामध्ये जातो तर तेव्हा खूप साऱ्या अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होतील की खूप साऱ्या वेळेला तुम्हाला थोडा वेळ लागेल कुठलीही गोष्ट करण्यासाठी, पण जर तुम्ही कामावर, तुमच्या कर्मावर व्यवस्थित काम केलं, थोडं पेशन्स ठेवलेत, स्वतःवर नियंत्रण केलं, सात्विक बुद्धीने डिसिजन घेतले, चांगले विचार केलेत, तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये थोडा त्रास होईल, पण नक्कीच चांगले रिझल्ट तुमच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळतील. आपण राशीनुसार तर सगळ्यांना भवितव्य सांगूच की प्रेडिक्शन करूच की काय होणार आहे, कसं होणार आहे, पण तुम्हाला गुरु आणि राहू समजला पाहिजे, त्यासाठी छोटीशी माहिती. थोडक्यात एक समजून घ्या की कुठलाही डिसिजन घेत असताना अतिशय विचारपूर्वक करा. कधी कधी तुमच्या आयुष्यामध्ये असे सुद्धा डिसिजन तुम्हाला पाहायला मिळतील की इथे इथे गुरु जाऊन ना स्ट्रेट फॉरवर्ड होतो, फार असा सॉफ्ट आणि आणि त्याचबरोबर गुरु हे अतिचारी आहेत, म्हणजे फार फार वेगाने जाणारे आहेत, त्यामुळे स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला डिसिजन पाहावे लागतील. कधी अचानकपणे काही गोष्टी समोर येतील आणि तुम्हाला डिसिजन घ्यावा लागेल किंवा डिसिजन ऐकावा लागेल.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी होणारच आहेत. खूप वेळा तुम्ही बघाल की तुमच्या आजूबाजूला आता आपण पाहतोच आहे, त्याचबरोबर अंगारक योग आहे, मंगळ आणि केतू एकत्र असल्यामुळे इकडे अंगारक योग, गुरु आणि राहू आता आहेत. त्यामुळे खूप साऱ्या घटना अशा घडणार आहेत की धार्मिक अशांती तुम्हाला पाहायला मिळेल किंवा काही असे युद्धाचे काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर राजकीय गोष्टीमध्ये सुद्धा असे मोठमोठे बदल घड घडले जातील किंवा अशा अचानक गोष्टी होतील जे आपल्या कानावर पडतील की काही अचानकपणे वेगळंच काहीतरी उत्पन्न झालेलं आहे, एखादा नवीन, जसं मी सांगितलं की काही वेळा राहू हा आविष्कार करणारा ग्रह आहे, त्यामुळे असं आविष्कार होण्यासाठी करणारी एखादी गोष्ट आपल्या समाजामध्ये, देशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर भूकंपासारख्या गोष्टी सुद्धा इथे दाखवल्या जातात. अचानकपणे खूप पाऊस पडल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील की त्यामुळे पाण्याच्या ठिकाणी सुद्धा स्वतःला सांभाळून जा. पाऊस पडत असेल तर थोडक्यात थोडंसं स्वतःला सांभाळा. त्याचबरोबर दोन हजार तेराला या गोष्टी झालेल्या, तर आपल्या सगळ्यांना केदारनाथची गोष्ट माहीत असेल. त्यामुळे धार्मिक ठिकाणी जाताना थोडंसं सांभाळून जा. काही गोष्टी थोड्याशा त्रासदायक होऊ शकतात. त्यामुळे ऑगस्टपर्यंत थोडंसं सगळ्यांनी धार्मिक क्षेत्राला भेट देणार असाल तर खूप जपून सगळ्या गोष्टी करा, स्वतःची काळजी घ्या, हनुमान चालिसा नक्की करा. त्याचबरोबर जर विमानाने प्रवास करत असाल तरी स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आपण डेट पाहि दिलेले आहे, त्यामुळे जरा डेट पहा, नक्षत्र पहा की कुठलं नक्षत्र आहे, त्या नक्षत्राला शक्यतो सांभाळून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा. जसं आपण सगळं डिस्क्रिप्शन देतच असतो की कुठला ग्रह कुठे गेलेला आहे, कुठलं नक्षत्र आहे, काय आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. नवी शेअर मार्केट करत असताना मी लोकांना सांगेन की विचारपूर्वक करा, थोडासा कदाचित त्रास होईल, पण काही दिवसानंतर तुम्हाला असं जाणवेल की ज्या शेअर मार्केटला तुम्ही पैसे गुंतवलेले होते त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, चांगल्याही गोष्टी होतील. ॲज पर राशी आणि नक्षत्र यावरून या गोष्टी प्रेडिक्ट केल्या जातात, कारण खूप सारे लोक एकाच नक्षत्राचे किंवा एकाच राशीचे असतात, त्यामुळे खूप वेळा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून नक्षत्रही खूप महत्वाचे असतात. उपाय सगळ्यात महत्वाचा, हनुमान चालिसाचा पाठ नेहमी करा, लाल चंदन नेहमी कपाळावर लावा. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट अशी मी तुम्हाला सांगेन, कुठलेही डिसिजन घेताना काळजीपूर्वक घ्या. एखाद्या ठिकाणी पटकन डिसिजन घेऊन जाऊ नका. काळ बघा, सगळ्या गोष्टी नीट सांभाळून सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक डिसिजन घेऊन मगच बाहेर पडा. सो या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात होणार आहेत. तर तेरा ऑगस्टपर्यंत मी तुम्हाला सांगेन की थोड्याशा काही गोष्टी त्रासदायक असणार आहेत आणि राशीनुसार आपण प्रेडिक्शन नक्कीच देऊ. तुम्हाला हवं असेल तर मला नक्की कमेंट करा. पण गु मी जसं सांगितलेलं आहे की गुरुला आणि राहूला समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की अरे माझ्या आयुष्यामध्ये काय होतंय, कसं होतंय आणि काय डिसिजन घ्यायला हवेत. उपाय मात्र नक्की करा. Best of luck.